आता सविस्तर वृत्त. अमरावती बडनेरा शहरातील 1 लाखांपेक्षा अधिक ग्राहकांना पाणीपुरवठा करणारी योजना सलग चौथ्या वर्षीही 4 कोटीनं तोट्यात आहे. 1 लाख ग्राहकांकडे 450 कोटी पाण्याची देयके थकीत असल्यानं maharashtra जीवन प्राधिकरणाच्या वतीनं दिवाळीनंतर होणारी कारवाई बाप्पांच्या आगमनापूर्वीच सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
संपूर्ण शहराला maharashtra जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून अप्पर wardha धरणातून पाणीपुरवठा करण्यात येतो. माजीप्रा 1,05,000 ग्राहकांच्या घरापर्यंत पेयजलापूर्ती करते. सर्वाधिक ग्राहक संख्या अमरावती महापालिका हद्दीत आहे. अनेक वर्षापासून महापालिकेच्या वतीनं सार्वजनिक नळांच्या माध्यमातून पाण्याचा वापर करण्यात आला. मात्र 186 कोटीचे देयके थकीत आहे, तर उर्वरित रक्कम ही सरकारी कार्यालय, शासकीय संस्था व घरगुती ग्राहकांकडे आहे. दरवर्षी maharashtra जीवन प्राधिकरण 3 ते 4 कोटींनी तोट्यात असतं. आतापर्यंत ही योजना 9 कोटींनी तोट्यात होती. सन 2024-25मध्ये या योजनेत 4 कोटींची आणखी भर पडल्यानं योजना 12 कोटींनी तोट्यात आली आहे. दर महिन्याला ग्राहकांना पाणीपुरवठा करण्यासाठी 3 कोटी रुपये खर्च केला जातो. या तुलनेत मात्र वसुली 2 कोटींची होत असल्यानं योजना तोट्यात आहे. सन 2024-25मध्ये 36 कोटी वसुली अपेक्षित असताना फक्त 32 कोटी वसुली झाली. गतवर्षीसुद्धा 4 कोटींनी योजना तोट्यातच होती.